नमस्ते, Chetana Fashion Tailorमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी एक शॉपिंग बॅग बनवत आहे दोन कॉम्बिनेशनमध्ये आणि हिची साईज आहे 16 बाय 26. आता हे दोन पॅच मी साईडला लावते. ह्याची साईज आहे 8 बाय 16, 8 बाय 10. असं त्रिकोण करून मी अर्ध गोल कापून घेतलेले आहेत दोन्हीचे. थोडीशी वेगळी डिझाईन मी बनवण्याचा प्रयत्न करते. आपण बेल्ट लावून घेतो इथे. दोन्ही साईडचे बेल्ट लावून झालेले आहेत. आपण साईड शिलाई घेणार आहोत असा. दोन कोपरे शिवून घेत आहे. बॅग उलटून घेऊ. हिचा लुक असा दिसतोय. हिची डिझाईन थोडीशी मला वेगळी वाटते. मी थोडं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न करणार आहे. अशीच नाही ठेवणार आहे. समोर पॅच लावायचा आहे मला. तर आपण आतलं एक अस्तर बनवून घेतो, त्याला दोन पॉकेट्स लावून घ्यायचे आहेत दोन्ही साईडने. एक इनर पॉकेट आहे असा चैन झिप लावणार आहे त्याला. त्यासाठी मी आता असा चौकट कट करून घेतलेला आहे आतून एक कपडा लावून. तो असा उलटवून आपल्याला तिथं ब्लॉक तयार करायचा आहे. झिप आतल्या बाजूने बसेल.
त्याला थोडी प्रेस करून व्यवस्थित बसवायचं आहे. झिप कट करून घेऊया. अशा पद्धतीने ह्या ब्लॉकमध्ये झिप बसेल. तो बॅगचा आतला पॉकेट आहे. दोन्ही बाजू शिवून झालेल्या आहेत झिपच्या. आता आपल्याला ते पॉकेट उलटवून फोल्ड करून घ्यायचं आहे. तिन्ही बाजूला शिलाई घ्यायची आहे. हे पॉकेट चांगल्या प्रकारे आपण शिवून घेतलेलं आहे. तयार झालेलं आहे पॉकेट. आता इकडच्या बाजूला ओपन पॉकेट ठेवणार आहे, ते त्याला झिप नसणार आहे. त्यासाठी हा कपडा आपण डबल फोल्ड करून उलटवून घेतलेला आहे आणि चारी बाजूला शिलाई करून घेतली आहे आणि तो आता इथे सेट करतोय. आता ह्या बॅगचे पण कोपरे मी शिवून घेणार आहे साईडचे. आधी साईड शिलाई करून घ्यायची दोन्ही बाजूची, मग हे कोपरे दोन्ही साईडचे शिवून घ्यायचे आहेत आपल्याला. जसं की वरच्या कपड्याचे पण शिवतो तसंच ह्याच्या पण शिवून घ्यायचे आहेत अस्तरचे. आता मी याला एक पॅच लावलेला आहे. आता आपण त्यामध्ये हे अस्तर जोडणार आहोत. बॅग उलटून आपण उलट्या बाजूने त्याला टिप मारून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने अस्तर बसलेलं आहे. कंप्लीट दाखवता व्हिडिओ फार मोठा होतो आहे म्हणून मी काही गोष्टी थोड्याशा दाखवलेल्या नाहीत. काही अडचण असेल तर मला कमेंट्स करू शकता, पुढच्या वेळेस दाखवू शकेल.
हे अशा पद्धतीने आपली ही बॅग तयार झालेली आहे आणि मी 6 ते 7 मिनटात दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण पॅच लावणं हे काही दाखवायची पद्धत नाही. वरून तो पॅच घेऊन तो त्याला सेट करून घेतला आहे. त्याच्या आतून एक मी अस्तर लावलेला आहे पॅचला आणि तो पॅच तयार करून त्याच्यावरच परत मी साईडला सेट करून घेतला आहे, कारण या बॅगेचा शेप मला थोडासा पहिला आवडलेला नव्हता म्हणून असा मी हे लावलेला आहे. असं नवीन पद्धतीने करतो त्यावेळेला काहीतरी अडचणी येत असतात. त्याला मी असा पॅच लावलेला आहे. बघा हा कसा वाटतो. बॅग आवडली तर लाईक, कमेंट आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.